मी भंते शिवली अंगुलीमाल शाक्यपुत्र थेरो आजच्या या संविधान दिनाचं औचित्य साधून नालंदा बुद्धविहार विद्यमाने भव्य अशा जागतिक बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन आम्ही केले आहे. या प्रसंगी अनेक विविध कार्यक्रमाचं देखील आयोजन केलेलं आहे. या प्रसंगी खऱ्या अर्थाने आज पूज्य भदंत अंगुलीमाल शाक्यपुत्र महास्थवीर यांचा जयंती सोहळा जो मानवंदना गीताने आम्ही साजरा केला, त्याचबरोबर माझा थेरोपदाचा समारंभ देखील मी भिक्खू संघाचा आशीर्वाद घेऊन त्याचबरोबर चिवरदान संघदान करून साजरा केला. त्याचबरोबर माझा थेरोपदाचा समारंभ देखील मी भिक्खू संघाचा आशीर्वाद घेऊन त्याचबरोबर चिवरदान संघदान करून साजरा केला. त्याचबरोबर माझं 1200 प्रश्नोत्तराचं पुस्तक आता मी एक्सटेन्शन विस्तारित रूपाने 2000+ प्रश्न बुद्धाने त्यांचा धम्मग्रंथावर आधारित त्या पुस्तकाचं देखील प्रकाशन केलं. त्याचबरोबर मुचलिंद नाग बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना देखील आजच्या या संविधान दिनी जागतिक बौद्ध धम्म परिषदेनिमित्त या आजच्या 26 नोव्हेंबर 2025 वार बुधवार रोजी मूर्ती प्रतिष्ठापना देखील झाली. अशा विविध कार्यक्रमाचं आयोजन नालंदा बुद्धविहार विद्यमाने पूज्य भंते शिवली अंगुलीमाल शाक्यपुत्र थेरो व पूज्य भंते धम्मधर थेरो यांच्या आयोजनामध्ये हा कार्यक्रम पार पडलेला आहे. दरम्यान हजारोंच्या उपस्थितीमध्ये लोक या ठिकाणी उपस्थित होते. प्रसंगी जागतिक बौद्ध धम्म परिषदेचे उद्घाटन माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या हस्ते झाले. तर ही धम्म परिषद पूज्य भदंत शरणानंद महास्थवीर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. अनंत असे भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित होते. प्रसंगी त्यांना चिवरदान आणि महासंघदान देऊन अशा पद्धतीने जागतिक बौद्ध धम्म परिषद मोठ्या उत्साहाने संपन्न झाली, जी नालंदा बुद्धविहारातील प्रथमच जागतिक बौद्ध धम्म परिषद होते. मी भंते शिवली शाक्यपुत्र थेरो.